पहिल्यांदा तर सर्वांना जय शिवराय. तर बघा, आपल्याला या समाजामध्ये, या लोकांमध्ये टिकून राहायचं असेल तर स्वतःची किंमत वाढवली पाहिजे. आणि स्वतःची किंमत कशी वाढवायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्ही छान मला सपोर्ट करताय, माझे व्हिडिओ छान बघताय, त्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, या समाजामध्ये लोकांमध्ये टिकून राहायचं असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण बघा, हे कलियुग आहे, इथे कोणी कोणाचं नाही आहे. जि जिकडे ज्याचा फायदा आहे तिकडेच माणूस जातो. त्यामुळे काही गोष्टी, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्या तुम्हाला तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःचा आदर करायला शिका. तुम्ही जर स्वतःचा आदर केलात ना, तर समोरचा व्यक्ती आपोआप तुमचा आदर करेल. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही स्वतः स्वतःचा आदर करायला शिका. तर त्याच्यानंतर मी तुम्हाला दुसरी गोष्ट आहे ती सांगणार आहे. म्हणजे बघा, दुसरी गोष्ट आहे की तुम्ही कोणाच्याही पुढे पुढे करू नका. समजा आता तुम्हाला मी उदाहरण देते. एखादा आता मी तुम्हाला घरगुतीच उदाहरण देते. समजा एखादा घरामध्ये कार्यक्रम आहे, तुम्ही तिकडे गेलात, तुम्ही तुम्हाला त्यांनी बोलवलंय, पण तिथे तुम्हाला ते म्हणावं इतका तुम्हाला मान सन्मान तिथे मिळत नाही आहे आणि तुम्ही उगाचच त्याच्या पुढे पुढे करताय आणि त्याला असं समोरच्या व्यक्तीला असं जाणवून देताय की बाबा हा हा उगाचच माझ्या पुढं पुढे करतो, ह्याला कोण विचारतंय, ह्याला किंमत कोण देतंय, असं तो व्यक्ती व्यक्ती समजू लागतो. त्यामुळे तुम्ही कोणाच्याही पुढे पुढे करू नका. दुसरी गोष्ट आहे ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे की तुम्हाला जिथे बोलवलं नाही आहे तिथं तुम्ही अजिबात जाऊ नका. कोणताही कार्यक्रम असू दे, छोटा मोठा, लग्न समारंभ किंवा अजून बऱ्याच बरीचशीच उदाहरणं आहेत, जिथं तुम्हाला बोलवलं नाही तिथे तुम्ही अजिबात जाऊ नका. आणि तुम्हाला बोलवलं नाही ही गोष्ट इतरांशीही शेअर करू नका. कारण काय होतं आहे की समोरचा व्यक्ती तुमच्याशी कितीही गोड बोलत असेल किंवा तुमच्या मनामध्ये की त्यांनी घर तयार केलं असेल की नाही हा माझा फ्रेंड आहे, अगदी सहजासहजी कोणावरही विश्वास ठेवू नका. त्या समोरच्या व्यक्तीला तुम्ही म्हणाल की नाही मला त्यांनी किंवा तिने बोलवलंच नाही आणि आणि मी कसं येणार होतो ना किंवा कसं जाणार होतो. मग त्याला असं वाटेल की तुमच्या मनात तुम्हाला बोलवलं नाही म्हणून तुम्ही त्या गोष्टीचा सतत विचार करताय आणि त्या गोष्टीची तुम्हाला खंत आहे असं त्याला वाटेल. आणि काय माहिती तुम्हाला तुम्ही जे बोलताय तो व्यक्ती त्याला जाऊन सांगेल. त्यामुळे तुम्हाला जिथं बोलावलं नाही तिथे तुम्ही अजिबात जाऊ नका. ही तिसरी गोष्ट आहे, अतिशय खूप महत्त्वाची आहे आणि ही तुम्ही लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर चौथी गोष्ट आहे की बघा, जशास तसे वागणे. अगदी छोटी गोष्ट आहे, आपल्याला याच्यामध्ये कोणताही खर्च करायचा नाही आहे किंवा कुठून काय ओझं उचलून आणायचं नाही आहे. अगदी छोटी गोष्ट आहे, समोरचा व्यक्ती तुमच्याशी जसा वागतो तसंच तुम्ही वागायला शिका. हां, की बाबा तो तुम्हाला प्रत्येक गोष्टीत त्रास देतोय किंवा तू असंच कर, तू तसंच कर, तू असंच केलं पाहिजेस असं म्हणतोय आणि तुम्ही तसंच वागताय, तो बोलतोय ते तुम्ही सहन करताय, तर या गोष्टी तुम्ही अजिबात करू नका. तुम्ही तो जसा वागतोय ना तसंच त्याच्याशी वागा, तरच तुम्हाला तिथे किंमत राहील, तुमची तिथं किंमत वाढेल, की समोरच्या व्यक्तीला समजेल की बाबा हा आपण वागतोय त्याला याचा प्रत्येक गोष्टीला रिप्लाय असतो किंवा हा बोलून दाखवतो. बोला तुम्ही, पण प्रेमाने आदराने बोला, भांडण नाही करायचे आपल्याला. भांडणांनी काही ज्या समस्या आहेत ना त्या वाढतात, कमी नाही होत. प्रेमाने आणि आदराने जे काही तुम्हाला बोलायचं आहे ते कमी ते प्रेमाने आदराने जे होऊ शकतं ते भांडणाने नाही होऊ शकतं, तर भांडणाने भांडण वाढत जातं. तर त्यामुळं एक लक्षात ठेवा, जशास तसे वागणे. आणि शेवटचा आणि अतिशय महत्त्वाची ही हा ही गोष्ट आहे, आता मी तुम्हाला सांगणार आहे. आणि पाचवी गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे की तुम्ही तुमचं राहणीमान सुधारा. आजकालच्या युगामध्ये लोकं कशी राहतात, समोरचा व्यक्ती कसा राहतोय, आपण कसं राहतोय, तुम्ही अगदी स्टँडर्ड पण म्हणत नाही मी की तुम्ही तुमच्या राहणीमानामध्ये बदल करा. तुम्ही अगदीच येड्यागबाळ्यासारखे नका राहू. मी नाही तुम्हाला म्हणत की रोजच तुम्ही नवीन कपडे घालून जा, नाही, ज जसं राहताय तुम्ही तसंच राहा, पण तुमचं राहणीमान समोरच्या व्यक्तीला की बाबा किती छान राहतोय, म्हणजे प्रोफेशनल राहतोय आणि हा येडागबाळासारखा नाही वाटत, त्या समोरच्या व्यक्तीने तुम्हाला येडंगबाळं नाही समजलं पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला तुमचं राहणीमान सुधारा किंवा स्टँडर्ड वागा म्हणजे असं नाही म्हणत की मी तुम्ही रोज छान नवीन नवीन ड्रेस घाला किंवा नवीन नवीन साड्या घाला किंवा अजून काही दागदागिने घाला असं नाही. अगदी साधं सिंपल राहणंच, पण स्टँडर्ड राहणं किंवा प्रोफेशनल राहणं, राहणीमान सुधरा, हे खूप महत्त्वाचे आहेत. या तुम्हाला मी ज्या काही आजच्या चार ते पाच गोष्टी सांगितल्या आहेत, तुम्ही या जर कंटिन्यू फॉलो केल्या आणि तुम्ही या गोष्टी सतत लक्षात ठेवल्या ना की आपल्याला समोरच्या व्यक्तीशी कसं वागायचं आहे, तर तुमची स्वतःची किंमत आपोआप वाढेल. इथे तुम्हाला समोरच्या पाया समोरच्या माणसाची दयावया किंवा त्याच्या पुढे लोटांगण घालण्याची काहीच गरज नाही आहे. अगदी साध्या सिंपल अगदी छोट्याशा गोष्टी आहेत की तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. तर या मी आज तुम्हाला छोट्या अगदी चार ते पाच गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चला परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.